नमस्कार सर्वांना, मी वैशाली. आज आपण एक रेसिपी बघणार आहोत. ती सगळ्यांच्या परिचयाची आहे. अशी वेगळी कुठली रेसिपी नाही आहे. फक्त काय होतं माहिती आहे का, प्रत्येकाची भाजी करण्याची पद्धत ही वेगवेगळी असते. तशी माझी एक पद्धत आहे भाजी करण्याची. बघा आवडली तर. चला जाऊया आपण किचनमध्ये. चला करूया सुरुवात आता आपण. आता हे आहेत पावटे, हे आहेत मोड आलेले पावटे. हे तर तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहेत. हे साफ केलेत मी, साफ करून ठेवलेत. पण ज्यांना ज्यांना याची ही भाजी माहीत नाही आहे त्यांना हे पावटे साफ कसे करायचे हे सुद्धा मी दाखवणार आहे. आणि हे पावटे ना असं आदल्या दिवशी भिजत टाकायचे आणि नंतर मग बांधून ठेवायचे किंवा असे ठेवले तर त्याला मोड येतात. बघा ना किती छान मोड आलेत. आणि ही भाजी पावसाळ्यात खायला खूप छान लागते बरं का. आता हे साफ करायचे कसे, तर काय करायचं, फक्त असं प्रेस करायचं. ही जी साल असते ना ही काढण्यासाठी फक्त याला असं प्रेस करायचं, म्हणजे हे असे साल बाजूला होते आणि हा पावटा पूर्णपणे वेगळा होतो. तसंच हे फक्त असं प्रेस करायचं. प्रेस केलं ना की निघून जातं सगळं. हे पावटा ना साफ करायला खूप वेळ लागतो, त्यासाठी मी आधी साफ करून ठेवलेलं होतं आणि तुम्हाला दाखवण्यासाठी मी थोडेसे पावटे असे बाजूला काढून ठेवले. जास्त काही वेळ लागत नाही, पण एक दोघी जणी असले की पटकन होऊन जातं. चला पावटा साफ करून झालेला आहे. चला आपण रेसिपीला सुरुवात करू. त्याच्यामध्ये आपण तेल टाकूया. आणि जास्त मसाला नाही, काही नाही, एकदम साधी सोपी आणि चविष्ट भाजी म्हणताल तर ही भाजी एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. त्यासाठी काही जास्त लागत नाही. फक्त मी हा लसूण घेतलेला आहे. एवढं करायचं की लसणाचं प्रमाण नेहमीपेक्षा जास्त घ्यायचं आहे. हा लसूण मी बारीक करून घेते. तोपर्यंत इकडे तेल गरम होतंय. आपण थोडी मोहरी टाकू. मोहरी चांगली तडतडली की मग जिरे टाकायचे. लसूण, बारीक केलेला लसूण, आणि एक करायचं, हा पावटा सोलून झाला ना की परत गरम पाण्यातून एकदा धुवून घ्यायचा. थंड पाण्यात नाही धुवायचा, गरम पाण्यात एकदा चांगला धुवून घ्या. हे मी गरम पाण्यात टाकलेला होता. आता हा पावटा आपण याच्यामध्ये टाकूया. हा त्याला त्याला आपण पावटा टाकलेला आहे. आता हा चांगला परतून घ्यायचा. गॅस मोठा करायचा आणि घ्यायचा परतून व्यवस्थित. आणि याच्यामध्ये आपण जे पाणी ओतणार आहे तेही गरम पाणी पाहिजे, थंड पाणी वापरायचं नाही. हा पावटा तेलात चांगला असा परतून घ्यायचा आहे. आणि त्याच्यामध्ये अगदी अर्धा चमच्यापेक्षाही कमी हळद टाकायची. ही हळद याच्यामध्ये टाकते मी. घरगुती मसाला आपण तयार करतो तो तयार करतो तो हा घरगुती मसाला, तो तुमच्या आवडीप्रमाणे टाका, तुम्हाला तिखट कसं कमी जास्त लागतं त्याप्रमाणे. गॅस बारीक करायचा, नाहीतर मग ते खाली करपून जाईल. मीठ, आणि मी तुम्हाला म्हटलेलं होतं की याच्यामध्ये मी एक वेगळा पदार्थ टाकणार आहे, तर ते आहे ज्वारीचे पीठ. ज्वारीचे पीठ किती घ्यायचं? आता ही भाजी मी पाच लोकांसाठी करते, त्यासाठी मी ज्वारीचे पीठ हे एक चमचा घेतलेला आहे. आपण जे पोहे खातो ना तो चमचा एक घ्यायचा फुल भरून, ते ज्वारीचे पीठ आहे. मग काय करायचं, हे पीठ आहे ना याच्यामध्येच आपण टाकून द्यायचं भाजीमध्येच. आणि भाजी पण चांगली जरा बऱ्यापैकी मोठा गॅस करायचा आणि घ्यायची हलवून. आणि मी तुम्हाला म्हटलेलं होतं की भाजीत नेहमी गरम पाणी टाकायचं. मी गरम पाणी तयार करून घेतलेलं आहे, गरम करून घेतलेलं आहे, ते आपण टाकूया.
बघा ही भाजी आता ही अजून ही भाजी शिजायची आहे, त्यामुळे हे आपल्या जेवढं पाणी ठेवायचं. पाणी ओतून झालं की मग अशी भाजीला उकळी येऊन द्यायची. म्हणजे आता प्रत्येकाला माहीत असतं की आपल्याला भाजी किती हवी आहे ती, त्याप्रमाणे पाणी होतं. आणि आपण शेंगदाण्याचं कुठे टाकलेलं नाही आहे, शेंगदाण्याचं कूट इथं बाजूला मी तसंच ठेवलेलं आहे. आणि ही कोथिंबीर, आपल्याला ही भाजी किती घट्ट पाहिजे त्याप्रमाणे आपण शेंगदाण्याचं कूट टाकणार, त्यामुळे हे आपल्याला नंतर टाकायचं आहे. आता ही भाजी उकळून झाल्यावर मग नंतर तुम्हाला दाखवते. बऱ्यापैकी ही भाजी उकळत आलेली आहे बरं का. आता बघा कसा असा घट्टपणा येतोय. त्यासाठी शेंगदाण्याचं कूट आपण नंतर टाकायचं. आपल्याला कितपत घट्ट भाजी पाहिजे त्याप्रमाणे आपण हे शेंगदाण्याचं कूट टाकून घ्यायचं आहे सगळ्यात शेवटी. आता ही भाजी तयार झाली ना की मग तुम्हाला भेटते मी. बऱ्याच वेळा काय होतं, आपण जे शेंगदाण्याचं कूट टाकतो भाजीमध्ये त्यामुळे असं अशी एकसारखी मिळून येत नाही भाजी. त्यासाठी जर आपण याच्यामध्ये ज्वारीचं पीठ टाकलं ना एकदम छान मिळून येते आणि टेस्ट बघाल तर मस्त. आपण याच्यामध्ये घालूया शेंगदाण्याचं कूट थोडंसं, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं, जास्त घट्ट पण नको आहे आपल्याला भाजी. आणि ही वरून भरपूर असे कोथिंबीर. झाली आपली भाजी तयार. आलेला आहे ना घट्टपणा.